साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स. चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सरोळी विद्या मंदिरात डिजिटल क्लासरूमचे उद्घाटन. विद्या मंदिर सरोळी, तालुका आजरा येथील डिजिटल क्लासरूमचे चंदगड विधानसभा मतदारसंघ महिला संयोजिका भारती जाधव यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. आमदार शिवाजी पाटील यांचे स्वप्न आहे की मतदारसंघातील सर्व शाळा डिजिटल व्हाव्यात, जेणेकरून येथील विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षण मिळेल. त्यांच्या प्रगत शैक्षणिक दृष्टिकोनाचा फायदा मतदारसंघातील सर्व शाळांना देण्यासाठी त्यांचे सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. त्याला यश मिळायला आता सुरुवात झाली आहे. यावेळी जयवंत सुतार, सरपंच प्रज्ञा पाटील, माजी सरपंच एम टी पाटील, माजी सरपंच आकाराम देसाई, संभाजीराव सरदेसाई, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सतीश पाटील, मुख्याध्यापक एजरे सर, प्रवीण पाटील, महेश सुतार, संवेदना फाउंडेशनचे धनाजी सावंत, जीवन आजगेकर, कृष्णा खाडे, सागर पाटील, पालक, विद्यार्थी व इतर मान्यवर उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.